स्कॅनरचा काय काय फायदा आहे? झोपलो मी. पहिला गेअर टाकून घेतो. मीठ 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 दिसा.
कुठे जायचं?
तर भावानो, शुभ्र सकाळ सगळ्यांना. तर आता सर्वात पहिल्यांदा तर मला एक काम करायचं आहे, म्हणजे जी फोर व्हीलरची जी नंबर प्लेट आहे की नाही, ती मला चेंज करायची आहे. तुम्हाला मी आता गाडी दाखवतो. ही आपली गाडी आहे. गाडी तर मित्रांनो एवढी घाण झाली की नाही, आता गाडी महिना झाला बंदच आहे. आणि जर आपण गाडी अनलॉक करून घेऊया. गाडीच्या आतमध्ये आपण बसूया. चला तर आता भावानो, गाडीच्या आतमध्ये बसलोय तर पुढं काच बघा, समोर काहीच दिसेना झाले, एवढी गाडी घाण झाल्या. मग आता मला पहिल्यांदा तर काचवरची पहिल्यांदा तर घाण काढून घेतो, म्हणजे पुढचं मला दिसणारच नाही. चला तर बाहेर आणि परत मला बाहेर यायला लागलं. बघा कचरा बघा किती भरला एवढा आहे कचरा, सगळं असं काढायला पाहिजे. आता जी ती काचेच्या खाली घाण पडलेली होती की नाही भावानो, ती तर आता काढलोय. आता ही जी तुम्हाला आता नाही समोर जे मीठ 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 दिसायला की नाही, ते आपण वायपरनं काढूया. तर आपण गाडी चालू करूया, कारण की आपल्याला आता गाडी धुवायची पण आहे. पहिला गेअर टाकून घेतो. चला तर आपण निघूया. आता आपल्याला पहिल्यांदा तर का नाही स्वप्नीलला वाटत ना घ्यायला लागणार, कारण की एकटा तर मी जाऊ शकणार नाही. पुढे जरा मित्राला घेऊन संग गेल्यावर एन्जॉय येते, तुम्हाला तर माहितीच असेल. स्वप्नीलला तर आपण घेतलोय. आमच्या ग्रुप मधलं चॉकलेट बॉय आहे भावान.
कुठे जायचं?
तिथेच जायचं आहे, बिग बाजार पाशी जायचं आहे.
शोरूमला?
शोरूमला नाही, बॅटरी वगैरे तर रिपेअर करतात का नाही तच की.
तिथं
तुला पण करून घ्यायला लागणार आहे तुझ्या फोर व्हीलरचं.
बघू बाबा, कवा करायचं कवा.
करायचंच आहे आणि गाडी डायरेक्ट अडवायलाच आणि
अजून पासिंग करताना करायला पाहिजे ते.
नावावर अण्णा, हे नंबर प्लेट केल्याशिवाय नावावर होतच नाही.
अजून पाहिजे पासिंग सप्लाय.
हे पाहिजे इन्शुरन्स असल्याशिवाय.
अरे ते माझ्या आल्टोच आहे की नाही, रिपेरी आहे. आता मिस्त्रीकडे जाऊन भेटायला पाहिजे.
तिकडे जाऊन बघून ये की मग.
ते काय गेले म्हणावं, मग ते आता सगळंच इंडिकेटर सगळं करून की नाही.
अरे आता तुझ्याकडे लायसन्स जरी असलं का नाही तरी बी गाडी अडवायलाच रे फोर व्हीलर. आता आपल्याकडे लायसन आहे.
अरे रिपासिंग त्यांचं प्लेट आहे, सगळं करून घ्यायचं ते RTO office कडनं.
मग तुला दणका मोठा आहे तरी तुला दणका कितीचा आहे?
23 वर्षभर थांबले ते.
तुला दणका मोठा आहे 23-24 म्हणजे गाडी दे की नवीन.
काय करायला पाहिजे होते.
ते केल्याशिवाय गाडी पळवू शकत नाही सांग तू.
काय वर्षभर झालं गाडी बंदच आहे की, कुठे नेलीच नाही. सकाळी काय एवढं काय उशीर हे करायला झोपलेलं.
अरे मला काल एडिटिंग करायला वेळ लागला रे, एकला झोपलो मी. दादा, फोर व्हीलरची नंबर प्लेट बसवायची.
रेडी घ्यायची आहे.
काल फोन केलता, नंबर प्लेट आलाय म्हणल्यात इनोवा गाडी आलाय ना नंबर प्लेट याला बसवायला चार्जेस काय?
आल्या.
20 रुपये. या नंबर प्लेटा नवीन बनवायचं काय म्हणला? स्कॅनरचा काय काय फायदा आहे?
नंतर काय कसं आहे माहिती काय, पण टोल बिल काय तर केला सोडून, म्हणजे काय तर बोला स्कॅनर वर लगेच सापडते, दंड येईल होतात ते.
हा. हा, सापडते का? म्हणजे आपला काय फायदा नाही आहे.
चोरीला गेली तर गाडी त्याचा एक फायदा असतो.
हा, चोरले गेलेला एक फायदा आहे आपल्याला,
बाकीचा त्यांचाच फायदा आरटीवाल्यांचा आहे.
RTO वाल्यांचा. तर भावानं नंबर प्लेट वगैरे तर आता बसवलोय. गाडी तर मी आता धुणार नाही, आता मला दुसरं काम लागले, पहिला दुसरं काम आवरूया. फोर व्हीलर जी होती की नाही ती पार्किंग वगैरे तर करून की नाही मी आता इकडं आलोय. म्हणजे जे किरकोळ काम जे आहे की नाही ते कम्प्लीट करायचं तुम्हाला. म्हणजे जे खिडकी आहे की नाही, खिडकीला जाळी वगैरे तर लावून घ्यायचं, ते तर तुम्हाला दाखवतो. चला तर ते बघूया. ही पट्टी आता कसल्या कसल्या सपोर्टसाठी मारायलायस?
पट्टीमुळे जाळी निघत नाही काय, जाम राहत्या. खिडकीला पण एक लावून घ्यायचंय, ह्या पण एक खिडकीला लावून घ्यायचं आणि ह्या पण एक खिडकीला लावून घ्यायचं. टोटल 4 खिडकी आहेत. तर हे तर तुम्ही खिडकीचं बाहेरचं फिटिंग बघायला, आता तुम्हाला आतलं फिटिंग कसं काय दिसतंय, फिटिंग केल्यावर खिडक्या कसं दिसतात, खिडक्याचं काय काय फायदे आहेत ते तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा तर आपण विकासदा आला इथं, विकासदा सगळं लॉक उघडून घेऊया. काय हो अंधार आहे की सगळा इथं. लाईट चालू करून घेऊया म्हणजे कसं जरा उजळ पण दिसतोय. लाईट चालू केलं तर ह्या ज्या खिडक्या आहेत का नाही, ह्या खिडकीला जाळी लावल्या, ह्या पण खिडकीला जाळी लावल्या, तर हे आपल्याला पॅकेजिंग जे आहे की नाही ते काढायचं आहे थोड्या वेळानंतर. 2 नंबरला पण खिडकी, ह्याला पण जाळी लावल्या. जाळीचा फायदा काय असते, जे मच्छर वगैरे तर असतात का नाही बाहेरचं ते आत येत नाही, त्याच्यासाठी जाळी लावायचं खिडकीला. आता इथं तुम्हाला दाखवतो, आता ही जी भिंत आहे का नाही इथं आपला लोगो वगैरे तर येणार आहे, इथं या भिंतीला कलर वगैरे तर येणार आहे. आणि इथं जे खाली आहे की नाही इथं खाली कार्पेट पण आपल्याला हातरायचं आहे. आता मी तुम्हाला हे जे दाखवले की नाही हे वॉल हुक वगैरे तर हे मेशेज तर सगळं की नाही पॅकेजिंगचं जे वस्तू आहे की नाही ते सगळं इथं ठेवलेलं आहे. आता हे तुम्हाला कळणार नाही, हे तुम्हाला कळण्यासाठी तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन का नाही जी रील आहे ती तुम्हाला बघायला पाहिजे, मग तुम्हाला कळणार ह्याचा काय विषय आहे काय नाही. रील जी आहे की नाही मी कमेंट बॉक्स मध्ये पिन केल्या, त्यावर क्लिक करा, जावा रील बघा. तर भावांनो आता हे ऑफिसमधली जी किरकोळ काम आहे का नाही ते तर सुरूच आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं 1000 सबस्क्रायबर आता पूर्ण होणार आहे.